लोकसभेच्या जागांवरून महायुतीत वाद. महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता. शिंदे गटाच्या जागांवर भाजपा आग्रही. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये तिढा दिसतोय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रामटेक नंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा युतीमध्ये पहिल्यापासूनच शिवसेनेकडे आहे. आता भाजपनं या मतदारसंघावर दावा ठोकलाय. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड छत्रपती संभाजीनगरमधून लढण्यासाठी इच्छुक आहेत.
संभाजीनगरची जागा, लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीनं मागितलेली आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि आमची तयारी सुरू आहे संभाजीनगरच्या जागेसाठी.
शिंदे गटाच्या या एकाच मतदारसंघावर नाही तर अनेक मतदारसंघावर भाजपनं दावा ठोकलाय. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ युतीमध्ये पहिल्यापासूनच शिवसेनेकडे आहे. मात्र शिंदे गटाच्या या जागेवर भाजपचे भागवत कराड लढण्यासाठी इच्छुक आहेत. मावळमध्ये शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे आहेत. मात्र इथंही राष्ट्रवादी काँग्रेससह भाजपनं दावा ठोकलाय. नाशिकमध्ये शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे आहेत. मात्र ही जागा भाजपला सोडण्यात यावी यासाठी पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींना पत्र पाठवलंय. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत आहेत. शिवसेनेची जागा असल्यानं मंत्री उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत लढण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र भाजपकडून नारायण राणेंनी या मतदारसंघावर दावा ठोकलाय. मराठवाड्यातील शिंदे गटाचे एकमेव खासदार म्हणजे हेमंत पाटील. मात्र हिंगोलीची जागा भाजपला सोडावी अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. साताऱ्यात विद्यमान खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे श्रीनिवास पाटील आहेत. त्यामुळे अजित पवार गटानं तिथं दावा सांगितलाय. मात्र आता भाजपनंही ही जागा सोडण्याची मागणी केली आहे. रामटेकमध्ये शिंदे गटाचे खासदार कृपाल तुमाने आहेत. इथंही भाजपनं आपला दावा सांगितलाय. तर दक्षिण मुंबईच्या शिवसेनेच्या जागेवर भाजपकडून राहुल नार्वेकर इच्छुक असल्याचं समजतंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून महायुतीमधला तिढा अद्याप कायम असल्याचं दिसतंय. कोकणात भाजप आणि शिंदे गटामध्ये धुमशान रंगतंय.
शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
दुसरीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी मात्र उदय सामंत यांचा दावा खोडून काढलाय. लोकसभेची निवडणूक लवकरच जाहीर होईल. विविध पक्षाचे बरेच नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसंबंधी आपला हक्क दाखवतील.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा ही भारतीय जनता पक्षाची असून भारतीय जनता पक्षच ही जागा लढवणार आहे असा दावा राणेंनी केलाय. शिंदे गटाच्या वाट्याला असणाऱ्या मावळ लोकसभेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंतर भाजपनंही दावा केलाय. मावळ लोकसभा मतदारसंघात भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठका होत आहेत. मावळमध्ये भाजपचे 3 आमदार, 2 महापालिका, अनेक नगर परिषदा आणि ग्रामपंचायतींवर सत्ता असल्यानं या मतदारसंघावर भाजपनं दावा ठोकलाय.
ते आम्हाला कुठेतरी कमळावर या ठिकाणी ही लोकसभा लढवायला मिळावी अशी आमची इच्छा आहे. आमचा कुणालाही विरोध नाही आणि आम्ही ती मागणी करतोय, पक्ष आमच्या पक्ष श्रेष्ठींकडे करतोय.
भाजप आणि शिंदे गटामध्ये सध्या तरी चांगला समन्वय दिसून येतो आणि भाजपनं दावा सांगितलेले जवळजवळ सर्वच मतदारसंघ शिंदे गटाचे आहेत. गरज पडल्यास पालघर पॅटर्न राबवण्याचे संकेत मंत्री दीपक केसरकरांनी याआधीच दिले होते. पालघरमध्ये राजेंद्र गावित भाजपचे असताना ते शिवसेनेचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले आणि त्यांनी निवडणूक जिंकली. तेव्हा वादग्रस्त जागेवर अदलाबदलीचा फॉर्म्युलाही वापरला जाऊ शकतो. खरं चित्र जागा वाटपानंतरच स्पष्ट होऊ शकतं. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.